हा आमच्या भाऊ बहिणींना, भाऊ बहिणींना काय झालं बघा, रात्री आहे म्हणजे नेमकं तिकडे घेतलं दवाखान्यात काल रात्री 8-9 वाजता, 9 वाजले असेल बहुतेक भाऊ बहिणींना. 9 वाजून 13 मिनटं झाली त्या आले बघा घरी रात्री. आणि ह्याच्यात भावा बहिणींनो आता ह्याच्यातलं म्हणजे टिपका टिपका लय मोठा आलता, पण काय लवकर इतका नाही पडला बरं का पाऊस, पण तो थोडं रमझम आलती बरं का, लगेच गेला बा भावा बहिणींनो.
रात्री पाऊस लय जोरात झाला, कसल्या जण मारायला होता त्या.
मग काय.
आपाट.
भावा बहिणींनो, 100 रुपयाची नोट. किती मोठे आहे.
आपण पहिलं काय म्हणायचं, 1 रुपयाचा द्यायचा सारा देश गांधींचा.
भाऊ बहिणींनो, एवढे मोठे नोट असते तर जागा पण नसते पोरली ठेवायला, असं ठेवायला लागले, ठेवावं लागले असते अशी अशी अशी.
कशात? 1 मीटर का 1 मीटर कापड घेऊन किस्सा शिवावा लागला असता.
कोचून मग काय, मोठा मोठ्याला ठेवायला.
आणि ती माळ काय गळ्यात घातली, ती उत्त बित्त आहे का नाही मुलाचं?
नाही मला उतत.
उत्त ती उचल बघ तुला.
नाही होत.
ती कोपऱ्याला हे आहे तर तसलं.
काय होत नाही. आता भाऊ तो म्हटलं भाऊ बनवून मला तू तू तिकडं आणली का काय शिकणं शिकणं परवणं कारण भावा बनवून आमच्या यात्रा होते ना, आमच्या इथली यात्रा असते जानेवारी महिन्यात साहेबाची.
पंचरंगी दोरा बांधायचा नाही तर काळा दोरा.
तिथं खायच्यात बघा काय घेतली माळ घेतली या काय झालं पोराला बाबा सकाळ बघा रडते पोरग तर.
अरे ती रात्री आता आईला तर कालच दवाखान्यात आणलेली आहे, पण जी रात्री जी तिने येड्यावाने जी केलो.
बाबून आला का झाला काय माहिती, लय म्हणजे लय करते सायकोवानी.
नाही ते काय होतं, गरम गरम व्हायला लागलं तिला गरम. आणि ती आता एवढं तेवढं तर त्रास होणारच आहे. आता पोरग 1:30-2 वाजल्यापासून पोरगा जागा आहे ना, मायाक बघितलं की हसतंय ना खेळतंय. आणि सकाळचं बी झोपा नाही, संध्याकाळचं बी झोपा नाही.
त्याला झोपच नाही. बाबून मी रात्री 2 वाजता उठलो या तरी ते समजी उठलं, उठून बसलो होते घरात. म्हणलं काय झालं या, बघतो तर आहे का म्हणजे आता बाबून आयला लय गरम व्हायला लागलं होतं. ते काय काय ते काय ममाचे काय माहिती, ते मोठं म्हणजे ते लागलं रडायला भावा बहिणींनो. वहिनी बी येऊन बसल्या होत्या घरात, त्या भाऊ आलता, भाऊला का झोपत नव्हतं बरं का आवरत, भाऊने तिथंच बघा अंग टाकलं या, तिथं झोपला.
भाव येऊन तिथं झोपला.
बस भाऊ बोलून किती वाजता गेले,
आजी यायची वाटतं आमचे दोन्ही आजी यायचे त्या आईला भेटाय.
किती वाजता गेले काय कोणास ठाऊक घरात.
काय म्हणले नाही ग जरा?
आय
तुला म्हणते, तुला काय म्हणते ते गजरा? काल काय म्हणले होते?
त्यांना फोन केलता काल, म्हणला कुठं आला तुम्ही?
हा.
तर म्हणले बाबा रामाला रात्रीचा फोन आलता, म्हणले आम्ही आलो दवाखान्यात आलं घेऊन. तर म्हणले मग आम्ही काय ना आलो. मग अशा आल्या म्हणजे ती म्हणली अशा आल्या व्यक्ती म्हणली मी त्याला भेटाय. मग सकाळ ना आपण फोन केला होय. म्हणले आला, म्हणले आली का आई? म्हणली आली, ये म्हणली, बैत म्हणली. बाबांना का झालंय तिथं म्हणजे त्यांची भीती एक म्हणजे त्यांचं ते आहेत ना भाऊ, म्हणजे कोण आईचं मामा, आईचं मामा आहेत तेच आहेत बारामतीला.
आता किती केलं तर म्हातारपणात पागोळ गाड्या होतो. आजीला काय सुचत नाही, दुसऱ्या आजीला गुडघेला चाला येत नाही.
त्याला की बाबा बोलणं इकडे येतलं की भेटायचं तिला आईला. तर बाबा बोलणं आता आमच्या म्हणजे आमच्या आईचं, आईच्या आईचं म्हणजे आमच्या आजीचं लय आता वय झालंय ना भावा बहिणींनो, तिला ऐकायला येत नाही ऐकायला. जसं भाऊ बहीण वय वाढतं का नाही तसं समजा बघा होता बघा, चाला येत नाही, उठा बसा येत नाही, अंग दुखत असतं, ऐकायचं प्रॉब्लेम असतो भावा बहिणींनो. तसं वय उतरतं का नाही तसं म्हणजे काही समजत नाही एवढं बाबा बहिणींनो म्हाताऱ्या माणसांना. भावा बहिणींनो आमची आजी इतकं ते काम करते का नाही लय भाऊ बहिणींनो त्याची ते दुखते तिची कंबर, ते
कंबर बांधून काम करणार हा?
बांधून तसलं त्या का भाऊ बहीण चिरकुट ज्यांना ज्या बांधते ते कंबर तिची आणि काम करते.
भेटाय घेतलं गेला का मग घेऊन रडला.
मग काय आला वय र मला भेटाय आला वय. भावा बहिण समजा त्याला जीव आहे का नाही जास्त जीव कोणावर तुम्हाला माहिती आहे का? आपल्या राजभावावर आहे भावा बहिणीनं. तिला जीव म्हणजे आमच्या पै जास्त त्याला जीव त्याच्या भाया भाऊवर. आता फक्त भाऊ इथं आले का नाही
काय होतं काय?
काय होतं the the बसते का उठून बसते का मग?
उठून बस.
त्याचे ते भावा बहिणीनं म्हातारं आहे म्हणजे आईचे.
भाऊ म्हणला भाऊ बहिणींना बोलू नको. काय नको, जास्त बोलू नको.
जास्त नको बोलतो टाका दो होत.
नंदा फक्त मला थोडंच वागू दे. मी राहते
करायचं
झोप झोप एका अंगावर झोप तुला हे करते.
बाबा त्यांना बी म्हणजे एवढं त्यांना जमत नाही कुठे यायला जायला म्हणल्यावर. ते म्हणले इथं आलो आम्हाला तुम्हाला म्हणले फोन करते आम्ही इथं आल्या आल्या करते म्हणले फोन.
पण ते गजर आहे कसं काय बसेल, पण त्या म्हाताऱ्याला तर बसायचेच नाही गाडी.
लिंबवत आल्यावर
म्हाताऱ्याला बसायचेच नाही गाडी.
बसायत नाही, कसं काय बसत नाही?
तिला उचलून अशी गाडी ठेवावं लागतं, चांगले टाकायचं नाही तिला, नाही तर मागं बिगं पडायला दुसराच कुठाला काय
झालं की भाऊ आणायला. बाबा एवढ्या दिवसापासून त्याला म्हणतो या भेटायला यायला, त्यांचे चोडे त्यांचे चालल्या बा ताळाबर बाबा बहिणींनो.
लाडके बहीण चालू झाल्यापासून त्यांचं पैसे भेटणार नाही निराधारचं.
हा त्यांनी ते प्रकरण केलेलं पहिलं, त्यांचं पैसे भेटायला तर आता त्यांचं बी केलं असतं बरं का ते लाडक्या बहिणीचं. बाबू नका त्यांचं वय लय, यांचं वय लय आहे इथं, वय
मग आधी एकच योजनेचा लाभ घेऊ शकतो का?
त्याच्यामुळं नाही.
निराधार असेल तर लाडकी बहीण भेटणार नाही, लाडकी बहीण असेल तर निराधार भेटणार नाही.
मला काय म्हटले मग वयामुळं नाही केलं ना आमचं ते.
मग तेच की वर निराधार भेटत नाही मग त्यांना.
या रक्तामुळे तर मला त्रास होतो. रक्त भरलेलं.
हा डॉक्टर म्हणला की डॉक्टर
डॉक्टरला तर नाही ना तसं काय सांगितलं, डॉक्टरला नाही ना तसं.
कशाच येऊ का डॉक्टर नीट ऐकतात का? काय सुद्धा ऐकून घ्यायना तर.
अरे डॉक्टर MD झालं असतं ते MD.
कशाच एमडी जेमडी, नुसता उठला नुसतं वरून डोकं बघितलं, हात बी लावला नाही, काहीच नाही, काय नाही म्हणता आणि जावा.
अगं आई त्यांची शाळा शिक्षण झालेलं असतं, त्यांना कळतं बघूनच पेशंट पेशंट बघून कळतं का?
काय सुद्धा ऐकून घ्यायना डॉक्टर, असा त्रास होतोय तसा होतोय, कुठलंच ऐकून घेणार. मला तर म्हणजे न्याय आणला बाई, तसं सांगायचं ह्यांना यावं.
चांगलं पेशंट असलं मग ते काय म्हणणार आहे ते का? ते म्हणणार आहे ते बाबा आणला आणला बाटली लाव सदाची म्हणून असं काय त्याचं म्हणणार आहे ते का?
तसं नसतं, पेशंट बघून हे करतात ग.
चांगलं पेशंट असलं त्याला मोकळं त्याला ते करायचं का अडकवायचं?
आता काय इतकी मराच्या दाराला म्हणजे तिथली तरी चांगली काय म्हणते डॉक्टर तिथं.
नाही ते
अगं डॉक्टर डॉक्टर एवढा आमच्यापेक्षा डॉक्टर शिकलेला असायचं.
तसं काय झालं आहे तुला सांगू का, ते काय म्हणतात माहिती आहे का, एवढा तेवढा त्रास होणारच आहे.
नीट वस्तूवर
आणि ते दाब भरण्याचं कारण त्यांनी असं सांगितलं की गोळ्यामुळे ह्याच्यामुळे दाब भरते,
घाबरते. हा
कळलं का?
कळलं का?
आणि ती हळूहळू थांबल म्हणते ती या. तर बघू आता आपण काय परत अजून एक बार भेटून येऊ त्यांना, तसं काय तर.
जेवण तर मला बिलकुलच जाणार लेकरांनो असं तोंडात घेतलं की फिरतंय मला, शेपा एक जड जड येतोय नुसत्या दरा दरा.
काही तर काम द्यायला एक पोळ एक पोळ देऊ जायला माझ्या बाळांना.
फक्त तू हार मान नको ना, काय तुला होत.
अरे कुठवर आहो, हार मानू नको मला तुम्ही म्हणताय. माझ्या जीवाला गारवा असला, माझ्या जीवाला चैन असली तर अशी मी येड्यावानी करीन का रे?
आता गार वातावरण.
माझ्या अंगात आता नुसती चटणी जायला होती यायला.
गोळ्या होत नसेल ना.
गोळ्या.
त्यांच्या काय तोड्याचे काय असतो होता पावर.
अरे
त्यांच्या पावर असतो गोळ्यांची.
4 महिने गोळ्या खातोय ग मी.
अगं माझ्यावर संपताय गोळ्या बसून बघ आता हे.
काय माझ्या शरीराने काय रक्ताने म्हणाय बा.
तर रक्त काय मानणार आहे? SP.
एक एक वानवा तरी घातलाय तरी दादा रक्त इंजेक्शनाचं पोटात
अगं ती प्रत्येकालाच आता शेजारला पेशंट घेतलं तरी त्यांना रक्त भरतात की.
अगं आपल्यालाच नाही, लय माणसाला रक्त लावलं असेल की.
रक्त बी म्हणतात त्रास करत.
कोण म्हणलं?
हवा फॅन फुलतो का?
येते खावा. खाण्याकडे हालतोय नुसतं गदा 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 हालतोय.
मला काय एवढं बाळा म्हणायचं, मला नुसती गार झोप यायला लागली. माझी शिजार गार मस्त वाटायला पाहिजे. तसं नाही ग माझ्या जीवाला. बाबांनी असं सारखं चैन घेतली.
बाबा बोलून त्यांना अजून आणायला जावं लागेल. आजींना आलं म्हणजे आल्या पण लावतोय म्हणलं ते. चला मग.
भावा बहिणीला इच्छा तरी हवं.
काय?
नुसती अंगात आग आणि धाक का भरते म्हणा आमच्या आईला.
अगं ते रक्त गोळ्यामुळे होऊ शकतो तसं होतं.
एक पोळ झाली म्हणा माझ्या.
आता काय ते आपल्या ते पण मग होत असेल गोळ्यामुळं.
आशीर्वाद देऊ म्हणा भावा बहिणी.
काय नका देव देव मागायचं.
तू हिंमत हरते आई.
स्वामी समर्थ आहे का आपल्या पाठीशी, काय नाही भ्यायचं.